श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये मराठी साहित्याची पहाट या मालेमध्ये आज ऐकूया ग्रंथप्रसार याविषयी सुनंदा भोसेकर यांनी घेतलेला आढावा.
मराठीतल्या जुन्या ग्रंथांविषयी बोलायचं तर आधी थोडं जुन्या ग्रंथव्यवहाराविषयी जाणून घेऊया. पंधराव्या शतकात छपाई यंत्राचा शोध लागला आणि ग्रंथप्रसाराला आणि त्यायोगे ज्ञानप्रसाराला वेग आला. त्याआधी ज्ञान, तंत्रज्ञान, माहिती हे सर्व होतंच, पण ते हस्तलिखित ग्रंथांच्या स्वरूपात आणि मौखिक स्वरूपात. पाठशाळांमधून मौखिक पद्धतीने शिकवत असत. कीर्तनकार, पुराणिक कथाकीर्तनांच्या माध्यमातून पुराणातल्या, इतिहासातल्या गोष्टी सांगून लोकांचं प्रबोधन, मनोरंजन करत असत. याशिवाय गोंधळी, वासुदेव, भोपे, पांगुळ, बहुरूपी असे लोकसंस्कृतीचे उपासक वेगवेगळ्या माध्यमातून लोकशिक्षण करत होते. या सगळ्यांच्या माध्यमातून उपनिषदांचे तत्त्वज्ञान, समतेचा संदेश लोकांपर्यंत सहजपणे पोहोचत होता. रामायण महाभारतातल्या कथा ऐकून, वाचून रोजच्या व्यवहारात जगण्यासाठी बळ मिळत होतं. मराठी साहित्याच्या सुरुवातीच्या काळातलं साहित्य मनोरंजनासाठी नाही तर सर्वसामान्यांना धार्मिक बाबतीत मार्गदर्शन आणि व्यवहाराचं ज्ञान देण्यासाठी लिहिलं गेलं होतं. प्राचीन काळापासून भुर्जपत्र आणि ताडपत्र लेखनाचं माध्यम म्हणून वापरलं जात असे. काही ठिकाणी चामडंही वापरलं जात असे. पण ग्रंथलेखन हे मुख्यतः धार्मिक वाङ्मय असल्यामुळे भारतात त्याचा वापर झाला नाही. भारतात कागदाचा प्रवेश इसवी सन एक हजारच्या सुमारास झाला. कागद आयात होत असल्याने तो महाग होता. पोथ्यांसाठी ठराविक आकारात कापून उरलेल्या पट्ट्याही लिहिण्यासाठी वापरल्या जात असत. देवगिरी, जुन्नर, ठाणे अशा ठिकाणी कागद तयार व्हायला लागल्यानंतर साधारण इसवी सनाच्या तेराव्या शतकापासून ग्रंथलेखनासाठी कागदाचा उपयोग सुरू झाला. समर्थ रामदासांनी लेखन कसं असावं याचं मार्गदर्शन करताना दासबोधात एक पूर्ण समास खर्च केला आहे. ग्रंथांची पानं, सुट्टी पानं एकत्र राहावी म्हणून पानांच्या गड्डीच्या वर आणि खाली फळ्या असत. वाचून झाल्यानंतर ग्रंथ एका जाड कापडात गुंडाळून ठेवत. ते सुरक्षित ठेवण्यासाठी ज्या पेट्या असत त्यांना आतून बांबूच्या तट्ट्या असत आणि बाहेरून चामड्याचं आवरण असे. मूळ ग्रंथ हस्तलिखित आणि त्याच्या प्रतीही हस्तलिखित. या प्रती तयार करून घेणं हे खर्चिक आणि वेळखाऊ काम होतं. ग्रंथ एकतर शास्त्री पंडितांच्या घरी किंवा सांप्रदायिक मठांमधून असत. राजे रजवाडे, जमीनदार यांच्या घरीही काही मोजके ग्रंथसंग्रह असत. लढाईच्या धामधुमीतही काही सरदार आपल्या पुरोहितांकडून वाचून घेण्यासाठी पुराणांच्या किंवा रामायण महाभारताच्या प्रती सोबत नेत असत. चातुर्मासात घरातल्या महिला वर्गाला पोथ्या पुराणं वाचून दाखवण्यासाठी खास पुरोहित नेमला जात असे. एकूण ग्रंथव्यवहार मर्यादित होता.
ज्ञानकोशकार डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर यांनी त्यांच्या महाराष्ट्रीयांचे काव्यपरीक्षण या पुस्तकात लिहिलं आहे की त्यांचे आजोबा गावोगाव फिरून हस्तलिखित ग्रंथांच्या विक्रीचा व्यवसाय करत असत. ते एकावेळी दहा ते वीस बैलगाड्या भरून पुस्तकं बरोबर नेत असत. महाभारत साधारण दीडशे रुपयांपासून अडीचशे रुपयांपर्यंत विकलं जाई, तर भगवद्गीतेची पोथी दोन ते तीन रुपयात विकली जाई. ग्रंथांच्या नकला करण्यासाठी त्यांच्या पदरी पन्नास साठ लेखक असत. प्रत्येक लेखकाचा मेहनताना महिन्याला तीन रुपये होता. पेशवाईच्या अस्तानंतर मुद्रणाच्या आणि विशेषतः इंग्रजी विद्येच्या प्रसारानंतर हे ग्रंथ घरोघरी अडगळीत किंवा मठांच्या सांदीकोपऱ्यात पडून राहिले. विसाव्या शतकात चिकाटीच्या संशोधकांनी त्यांना पुन्हा प्रकाशात आणले आणि आपल्या समृद्ध वारशाची आपल्याला जाणीव झाली. या ग्रंथांची माहिती पुढल्या भागांमध्ये.
मराठी साहित्याची पहाट या मालेमध्ये ग्रंथप्रसार याविषयी सुनंदा भोसेकर यांचं मनोगत आत्ताच आपण ऐकलं. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर ऐसी अक्षरे रसिके हा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.